नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे मोठी अपडेट. Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात, निवडणूक आयोग लागलं कामाला. त्यानंतरची बातमी आहे पहिल्याच पावसानंतर ऊस लागवडीची लगबग. त्यानंतरची बातमी आहे नाफेडचा भाव फुटल्यावर बाजारात कांदा वधारला, नाफेड आता दररोज भाव जाहीर करणार. त्यानंतरची बातमी आहे दिलासादायक, देशात टोमॅटोच्या दरात मोठी वाढ, 17 राज्यात गाठलं अर्धशतक. त्यानंतरची बातमी आहे नाफेडचं पितळ पडलं उघडं, शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी न करता बाजार समितीतूनच खरेदी, नाफेडच्या अध्यक्षांनी टाकली रेड. त्यानंतरची बातमी आहे हमीभावावरून सरकारचं कौतुक, तर कांदा निर्यात बंदी अधिकाऱ्यांची चूक, पाशा पटल्यांची खेळी. त्यानंतरची बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यात 37% पेरण्या, दुष्काळी भागात पावसाचा दिलासा. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात पावसाची दांडी, तर शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे मान्सूनने विदर्भ व्यापला, राज्यात पावसाला पोषक हवामान, विदर्भात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे सोयाबीनच्या काही वाणाचा तुटवडा. त्यानंतरची बातमी आहे बीड जिल्ह्यात जवळपास निम्मी पेरणी उरकली. त्यानंतरची बातमी आहे देशी केळी आंब्याची रेलचेल, टोमॅटो दोडका वांग्याची आवक कमी. त्यानंतरची बातमी आहे शक्तिपीठ महामार्गाचा विषय संपला, मंत्री चंद्रकांत पाटील यांची स्पष्टोक्ती. त्यानंतरची बातमी आहे सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे केंद्राकडून 8 जिल्ह्यात कांदा खरेदीचे वेगवेगळे दर. त्यानंतरची बातमी आहे विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे खत विक्रेत्यांचा मनमानी कारभार, युरिया खरेदीवर अन्य खते उत्पादनाची सक्ती. त्यानंतरची बातमी आहे नाशिक जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, शेतकऱ्यांना पेरणीबाबत आव्हान. त्यानंतरची बातमी आहे पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये, बराटे. त्यानंतरची बातमी आहे कृषी अभ्यासक्रमाच्या 377 जागा वाढल्या, राज्यात 5 नवीन महाविद्यालय सुरू. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात पावसाची दडी, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे मान्सूनने विदर्भ व्यापला, राज्यात पावसाला पोषक हवामान, विदर्भात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे मराठवाड्यात पावसाने घेतला 21 जणांचा बळी, 308 जनावरे दगावली, 336 मालमत्तेचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे 32 लाख शेतकऱ्यांना रेशनसाठी महिन्याला 170 रुपये मिळणार, आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यामध्ये होणार लाभ. त्यानंतरची बातमी आहे आरक्षण मर्यादा वाढवण्याचा बिहार सरकारचा निर्णय रद्द, पाटणा उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निवाडा.
त्यानंतरची बातमी आहे, हुश, 10 दिवसांनी मान्सून पुढे सरकला, कोकण विदर्भासह मुंबईला अतिवृष्टीचा इशारा. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.